ये चंद्रमा के रोटेशन के आधार पे काम करता है. जैसा हम बोलते हैं कि चंद्रमा को एक रोटेशन होने के लिए एक महीना लगता है, जैसे अमावस्या से अमावस्या तक के का जो समय होता है वो एक साढ़े उनतीस दिन का होता है. तो हर दिन बारह डिग्री जब चंद्रमा मूव होता है उसको हम तिथि कहते हैं. ये बारह डिग्री मूव होने के लिए कभी कभी उनतीस उन्नीस घंटे, कभी सत्ताईस घंटे भी लगते हैं. तो उसका जो रोटेशन है वो डिग्री में नापा जाता है और वीएनआईटी की टीम ने उसको एवरी मिनट सेकंड का कैलकुलेशन लेके वो डिग्री वाइज जो प्लानिटरी पोजीशन चंद्रमा की मूवमेंट रहती है उसके आधार पर कैलकुलेट करके के माध्यम से लोगों के पास समक्ष रखा है. ना केवल अंदाजन ये अमुक तिथि है, चतुर्थी है, एकादशी, ऐसा ना होने के बावजूद भी यह यंत्र पूरी तरह से चंद्रमा के रोटेशन के आधार पे ही चलता है. यानी मून की पोजीशन, जैसा मैडम ने बताया कि लॉन्गिट्यूड है उसका, या तो धरती की जो मूवमेंट है यानी सूर्य के इर्द गिर्द, उसके आधार पर ये चलता है.
ॲक्च्युली आमचा जो प्रोजेक्ट आहे हा कॉम्बिनेशन आहे ॲस्ट्रॉनॉमिक नॉमिकल नॉलेज आणि इंजिनिअरिंग ॲप्लिकेशन. तर आम्ही काय केलेलं आहे की अ, जे अ, तिथी आणि नक्षत्र जे कॅल्क्युलेट केला जात होतं ॲज पंचांग वगैरे या पद्धतीने आम्ही त्याला कॅल्क्युलेट केलेलं आहे. आमचा एक अल्गोरिदम आहे, तर सेम जे अ, पंचांग कॅल्क्युलेट करतात त्याचा आम्ही एक अल्गोरिदम बनवलेला आहे आणि त्या अल्गोरिदमला स्टेपर मोटरनी आम्ही त्याला अ, म्हणजे तिथी आणि नक्षत्र अ, दाखवतो आहे क्लॉकवर. तर त्याच्यासाठी जी कंट्रोल सिस्टीम डेव्हलप केली गेलेली आहे ती इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटमध्ये राजेश्री मॅडम आणि अश्विन डबाळे सरांनी केलेलं आहे. तर कन्सेप्ट हा आहे की पंचांगमधनं अ, तुम्हाला नक्षत्र आणि करण्यापेक्षा आम्ही एक कम्प्युटिंग सिस्टीम बनवलेली आहे तिथे अ, आर्यभट्ट पार्कमध्ये आणि त्याच्यात मोठे मोठे दोन असे डायल्स लावलेले आहेत. तर सन आणि मूनची पोझिशन आम्ही रीड करतो आहे आणि ज्या कॅल्क्युलेशन्स आहे तिथी आणि नक्षत्रासाठी, ते कॅल्क्युलेशन्ससाठी आम्ही एक प्रोग्राम बनवलेला आहे. आता हा प्रोग्राम काय करतो की आपल्याला एक्झॅक्टली तिथी आणि नक्षत्र कॅल्क्युलेट करून देतो. पण आता याला डिस्प्ले कसं करायचं, तर डिस्प्ले करण्यासाठी आम्ही कंट्रोल सिस्टीम यूज केलेली आहे.